सरकारविरोधात लढायची हिंमत आहे का असा सवाल आता पडळकरांनी जयंत पाटलांना विचारलाय. महाविकास आघाडीतील कोणत्याच आता सरकार विरोधात लढायची हिंमत नाही असं विधान भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलंय. तसेच सांगली जिल्ह्याचे नेते जयंत पाटील आहेत आणि त्यांच्यात हिंमत आहे का असा थेट सवाल त्यांनी विचारलाय.
हे जे बोगसगिरी सगळी सुरू आहे ना, त्या सगळ्या बोगसगिरीला पूर्णपणे ठोकून काढायचं. इकडं कोण येणार आहे, तिकडं कोण येणार आहे, काय कोणाला यायचं त्यांना येऊ द्या. आता म्हणजे जयंतराव येणार, येऊ द्या, आपल्याला काय करायचं आहे. म्हणे ते पालकमंत्री होणार, होऊ दे, काय घर काढत नाही. मागे बी होता ना जे पालकमंत्री, अडीच वर्ष जयंतराव पालकमंत्री होता. जिल्हा नियोजनच्या बैठकीला येताना माझ्या मित्र आमदारांना फोन करायचा, गोपीचंद येणार आहे का?
तर सरकार विरोधात लढायची हिंमत आहे का असा थेट सवाल, असा खोचक सवाल गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटलांना विचारलेला आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडीतील कोणत्याच नेत्याच आता नेत्याची हिंमत आता सरकार विरोधात लढायची नाही असंही विधान भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलेलं आहे. तसेच सांगली जिल्ह्याचे नेते जयंत पाटील आहेत, त्यांच्यात हिंमत आहे का सरकार विरोधात लढायची असा सवाल करत लढणं हे रक्तात असावं लागतं, हे लोक लगेच वळचणीला पळतात, त्यामुळे हे लढूच शकत नाही अशी बोचरी टीका सुद्धा गोपीचंद पडळकर यांनी केलेली आहे. तसेच आता आपण चिंता करायची नाही आणि वळचणीला कोण जात असतात, साप उंदीर पण वाघ कोणाच्या वळचणीला जात नाही असा टोला सुद्धा त्यांनी लगावलाय. तर आपण पाहतोय जयंत पाटलांवर गोपीचंद पडळकर यांनी बोचरी टीका केलेली आहे, खोचक सवाल त्यांनी विचारलेला आहे. सरकार विरोधात लढायची हिंमत आहे का असा थेट सवाल गोपीचंद पडळकर यांनी विचारला आहे. गोपीचंद पडळकर यांच्या निशाण्यावर Sharad Pawar पहिल्यापासूनच राहिलेले आहेत. जयंत पाटील यांच्यावर आता त्यांनी निशाणा साधलाय.